शुभविवाह या मालिकेच्या सतरा जुलैच्या भागामध्ये आकाश आणि भूमी आता देवी आईच्या इथे नमस्कार करत असतात आणि आकाश सांगत असतो, भूमी तुझं खूप खूप अभिनंदन, म्हणजे तुझ्यावरती इतकी मोठी नवीन जबाबदारी आलेली आहे, या सगळ्यामध्ये तू हे सगळं निर्विघ्नपणे पार पडशील याची मला खात्री आहे. यावरती भूमी म्हणते, आकाश फक्त माझं अभिनंदन करणार का? आकाश म्हणतो, नाही, ज्याप्रमाणे रुक्माईच्या बाजूला विठ्ठल कायम उभा असतो ना, तसंच तुझ्या जबाबदारीमध्ये मी कायम तुझी साथ देईन. असं म्हणत दोघं जण देवी आईला हार घालतात, पण तो हार तुटतो आणि भूमी म्हणते, आकाश हा तर अपशकून झाला. आकाश म्हणतो, शकून अपशकून असं काही नसतं, हे फक्त आपल्या मानण्यावरती असतं. भूमी तू उगाचच या सगळ्यामध्ये काही चुकीचा अर्थ काढू नकोस. खरं सांगू का तर तू हा एक देवी आईचा संकेत समज, देवी आईने तुला दिलेला कौल समज आणि याच्याकडे पॉझिटिव्हली बघ. प्रत्येक गोष्टीकडे अशी पॉझिटिव्हली पाहत राहिलीस ना तर तुझा प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. असं म्हणत आकाश भूमीला समजवतो आणि हा तुटलेला हार म्हणजे देवी आईचा कौल आहे असं समजवतो. भूमीच्या मनामध्ये उगाचच रुखरुख लागून राहिलेली असताना आकाश तिची समजूत काढतो आणि दोघं जण छानपैकी देवी आईच्या पुन्हा एकदा नमस्कार करतात. नंतर आता भूमी सांगत असते की काहीही झालं तरी मला आत्यांनी दिलेली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडली पाहिजे. आत्यांनी सांगितलं होतं की सात वाजता गिरीधर बुवांना फोन कर, फोन केल्याशिवाय ते पालखी घेऊन घरी येणार नाहीत, म्हणून बरोबर सात वाजता भूमी आता जो रागिणीने नंबर दिलाय त्या नंबरवरती कॉल करते. रागिणीने दिलेल्या नंबरवरती कॉल केल्यावरती तिकडे आता फोन उचलला जातो आणि तो फोन उचलल्यावरती इकडे भूमी सांगते, हॅलो गिरीधर बुवा, म्हणजे खरं तर मी तुम्हाला पटव महाजनांच्या घरामधलं हे आपलं आषाढी एकादशीचं पालखी आणण्याचं आमंत्रण द्यायला फोन केला आहे. गिरीधर बुवा म्हणतात, ठीक आहे, म्हणजे बरोबर एक तासासाठी मी तुमच्या घरी येईन, जय्यत तयारी तुमची त्यावेळेत झाली पाहिजे. भूमी म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही ज्या वेळात याल त्यावेळेत काळजी म्हणजे बरोबर सगळी तयारी झालेली असेल. असं म्हणत भूमी फोन ठेवते, पण ते गिरीधर बुवा नसून तो दुसराच कोणीतरी माणूस असतो ज्याचा नंबर रागिणीने भूमीला दिलेला असतो. रागिणी तिकडेच असते आणि ती म्हणते, तुमचं काम तुम्ही फत्ते केलेत, आता तुम्ही तुमचा फोन स्विच ऑफ करून ठेवून द्यायचा, आता हा फोन परत स्विच ऑन करायचाच नाहीये. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या मुलीला मी हे सगळं करते ज्या विरोधात, ती खूप हुशार आहे, म्हणून मी तुम्हाला एक्झॅक्टली सात वाजता या मंदिरात यायला सांगितलं, कारण मी तिला सांगितलं होतं की गिरीधर बुवा सात वाजता मंदिरामध्ये आरती करतात, म्हणून तुम्ही मंदिरात आलात, त्यामुळे मागचे जे आवाज आहेत ना हे भजन कीर्तनाचे ते तिने ऐकले असतील आणि तिचा विश्वास बसला असेल की गिरीधर बुवांनाच आपण कॉल केलाय. पण आता मी जे सांगितलंय ते तुम्ही करा, फोन स्विच ऑफ करायचा, तिचा फोन उचलायचाच नाही. असं म्हणत रागिणीची कारस्थानं काही संपतच नसतात. त्यानंतर रागिणी विचार करते, आता फक्त पौर्णिमाला दिलेलं काम तिने व्यवस्थित करायला पाहिजे. ज्या नंबरवरून भूमीने गिरीधर बुवांचा नंबर डायल केलाय तो हिस्ट्री डिलीट करून टाकली की काम झालं असं म्हणत कपटी रागिणी कपटीपणाची सीमाच गाठते आणि भूमीला कुरघोडी करण्यासाठी कोणताही ती आता एकही मार्ग सोडत नाही. त्यानंतर आता इकडे पौर्णिमा तिचं काम वठवण्यासाठी भूमीकडे येते. भूमिताई, माझ्या तोंडामध्ये खूप उष्णता उठले, काहीतरी मला पटकन गुलकंद वगैरे दे, पटकन दे, पटकन दे असं म्हणत ती भूमीला या सगळ्यामध्ये तू मला गुलकंद आणून दे असं दहा वेळा ओरडून ओरडून सांगते. भूमी म्हणते दोन मिनिटं मला माझं काम करू दे. त्यावरती पौर्णिमा म्हणते तुझं जे काही काम असेल ते काम मी करते, पण आधी तू मला गुलकंद दे असं म्हटल्यावरती मग मात्र आता भूमीचा नाईलाज होतो आणि ती म्हणते ठीक आहे मी गुलकंद आणते. तसं म्हटल्यावरती आता इकडे इकडे तिला पौर्णिमा सांगते ठीक आहे तोपर्यंत तुझी इथली जी तयारी करायची आहे ना ती मी करते. आणि इथली तयारी म्हणजे काय, तर पौर्णिमाने आता मात्र भूमीच्या मोबाईलमधून ती हिस्ट्री डिलीट केलेली असते. तोपर्यंत भूमी येते आणि आता तिला गुलकंद देते आणि गुलकंद आणि दूध दिल्यावरती पौर्णिमा आपल्या रूममध्ये निघून जाते. भूमीला कळतच नाही की या सगळ्यामध्ये पौर्णिमाने हिस्ट्री डिलीट केलेली आहे. आता मात्र इकडे सगळेजण आषाढी एकादशीच्या पालखीची तयारी करत असताना अथर्वला आठवण येते ती राजा काकांची. तो म्हणतो आज बाबा असते ना तर खरंच खूप भारी वाटलं असतं, म्हणजे बाबांशिवाय ह्या पालखीच्या सोहळ्याला मजा नाही. यावरती आकाश म्हणतो तू काळजी करू नकोस, उद्याच्या उद्या आपण आपल्या वकिलांकडून राजा काकांच्या जामिनाचा अर्ज दाखल करतोय आणि देवाच्या कृपेने आता आपल्या राजा काकांचा जामीन झाला तर खूप छान होईल. भूमी म्हणते हो नक्की असंच होणार, राजा काकांना जामीन मिळणार म्हणजे मिळणार असं म्हणत गप्पा गोष्टी चालू असतात. सगळी जय्यत तयारी चालू असते. सगळेजण आषाढी एकादशीच्या पालखीची तयारी करत असतात. त्यावरती रागिणी म्हणते काय ग भूमी, म्हणजे तू फोन केलास ना गिरीधर बुवांना? फोन केल्याशिवाय ते येणार नाहीत, तुला माहिती आहे ना? भूमी म्हणते आत्या तुम्ही काही काळजी करू नका, मी गिरीधर बुवांना फोन केलेला आहे आणि ते येतील असं म्हणत ती आता इकडे रागिणीला विश्वास देते की काळजी करू नका, सगळं ठीक होईल. पण विश्वास द्यायला रागिणीनेच मुळात कारस्थान केलेलं असतं, त्यामुळे आता तिला हे सगळं माहिती असतं. त्यावरती आजी म्हणते अगं रागिणी तू अजिबात काळजी करू नकोस, भूमी आहे ना, भूमी सगळ्यामध्ये सगळं व्यवस्थित निभावून नेईल आणि तुझ्या या परीक्षेत सुद्धा भूमी अचूक पार हो पास होईल हे मला चांगलंच माहिती आहे असं म्हणत आता आजी रागिणीला विश्वास देते. तोपर्यंत अथर्व म्हणतो म्हणजे ना या आता वेळेला छानपैकी मसाला दूध मिळालं ना तर बरं होईल, म्हणजे आपल्याला काम करण्यासाठी जागावं लागणार आहे ना, तर जागायला जरा एनर्जी येईल. यावरती आकाश म्हणतो थांब मी बनवून आणतो. यावरती अथर्व म्हणतो अरे बाप रे, बायकोच्या अर्ध्या हाकेमध्ये आहेस बरं का तू, मी तुझ्या बायकोला काय म्हटलं तर लगेच तू बनवून देणार का? भूमी म्हणते आकाश राहू दे मी बनवते.
असं म्हणत भूमी आकाशला थांबवून आता मात्र आपण स्वतः दूध बनवण्यासाठी धावत पळत आता किचनमध्ये निघते. तर तोपर्यंत भूमीचा तोल जातो तोल जातो, भूमी खाली पडते आणि पडणारी भूमी पडता पडता आकाशच्या मात्र आता इकडे मिठीत जाऊन कोसळते. तिच्या हातामध्ये असलेली तुळशी माळ ही आता आकाशच्याच गळ्यात जाऊन पडते. सगळेजण हे दृश्य पाहतच बसतात. आता मात्र सगळेजण पाहत असतात आणि भूमी थोडीशी ऑकवर्ड होते. दोघ जण एकमेकांच्या मिठीत असतात, एकमेकांकडे पाहत असतात. आजीला आता खूप आश्चर्य वाटतं. आजी अगदी कौतुकाने दोघांकडे पाहत असते. रागिणी म्हणते, घ्या घ्या, मजा करून घ्या, पण आत्ता भूमी तुझी रडण्याची वेळ जवळ आलेली आहे. तुला नाही ना रडवलं तर नाव नाही सांगणार रागिणी. असं म्हणत आता रागिणी मनापासून कपटी विचार करत भूमीला हरवण्याचा विचार करत असताना पौर्णिमा म्हणते, बाद झालं, आता दोघांचं लाजून एकमेकाकडे बघून झालं असेल तर आम्हाला दूध सुद्धा मिळेल का? असं म्हणत पौर्णिमा भूमीला उगाच छेडते. मग भूमी लाजत पळत आता किचनमध्ये जाते आणि सगळ्यांसाठी दूध प्रिपेअर करायला लागते. मग मात्र इकडे आता मानसीच्या चेहऱ्यावरचं हसू लपता लपत नसतं. इकडे आता रागिणीच्या मनामध्ये उद्या काय घडणार, या दिवशी उद्याच्या दिवशी भूमी कशी तोंडावरती आपटणार हे सगळं आता मात्र येत असतं. तोपर्यंत आता इकडे भूमी बाहेर पडलेली असते आणि बाहेर पडलेल्या भूमीकडे समोर दृश्य दिसताना भूमी पाहते तर एक वारकरी आजी आजोबा खूप म्हातारे असलेले बिना चपलेचे आता वारीला निघालेले असतात. भूमी विचार करते, अरे बापरे, म्हणजे इतक्या वयाचे हे सुद्धा छानपैकी वारीला निघालेले आहेत, पण यांच्या पायात चप्पलच नाहीये. असं म्हणत असतानाच इकडे आता भूमी जवळ येते आणि आजी आजोबा तुम्ही कुठे निघालात? आजी म्हणते, खरं सांगू तर आम्ही ना सलग कितीतरी वर्ष वारीला जातोय, पण यावर्षी आमची वारी पूर्ण होईल असं मला वाटत नाहीये. भूमी म्हणते, का हो, काय झालं? यावरती आजी सांगते, काही नाही अगं, काल ज्या वेळेला आम्ही ना एका ओसरीला झोपलो होतो ना तेव्हा आमच्या चपला चोरीला गेल्या, त्यामुळे आता जायचं तर आहे पण बिना चपलांचं इतकं काही व्यवस्थित चालता येत नाही, काट्या कुट्यामधून नीट चालता येत नाही आणि त्यामुळे मला असं वाटते की आमची यावेळची वारी जरा उशिराच आम्ही पोहोचू, त्यामुळे ही वारी चुकणार. असं म्हणत आता मात्र बुवा आणि ती आजी दोघीजणी भूमीशी बोलत असताना भूमी आपल्या पायातली चप्पल काढते आणि आजी माझी ही चप्पल तुम्ही घाला, तुम्ही माझी चप्पल घेऊन जा. या आजी म्हणते, अगं पोरी कशाला? भूमी म्हणते, तुम्ही ही माझी चप्पल घातलीत ना तर या सगळ्यामध्ये मी समजेन की माझंच पाय पंढरीला पोहोचले आणि माझी एक छोटीशी विठुरायाच्या चरणी भेट अर्पण झाली. असं म्हणत आता मात्र इकडे भूमी आपल्या पायातली चप्पल काढते, त्या आजीच्या पायामध्ये छानपैकी अडकवते आणि मग आजीला नाही म्हणता येत नाही. भूमी दोघांच्या पाया पडून आशीर्वाद घेते. त्यावरती ती आजी म्हणते, काय ग पोरी, इथे विठ्ठलाचं मंदिर कुठे आहे? मग भूमी आता आपल्या जवळचं विठ्ठलाचं मंदिर त्यांना दाखवते आणि भूमीला समजतं की आजची रात्र हे त्या मंदिरातच जाणार आहेत. भूमी सांगते, आज मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आज आमच्या घरी पालखी येणार आहे आणि सगळं काही व्यवस्थित व्हायला पाहिजे. आजोबा म्हणतात, तू तुझा चांगुलपणा असाच ठेवलास ना, तू तुझ्या चांगुलपणाने वाग, देव तुला नक्कीच चांगुलपणा देईल. असं म्हटलं ते भूमी विचार करते, असं का बरं हे बाबा बोलले? म्हणजे या सगळ्यामध्ये बाबांनी असं बोलायचं कारण काय? भूमी विचारच करत बसते, पण याचं कारण तिला आता घरी आल्यावरतीच कळणार असतं. तिच्या मनामध्ये असणारा गोंधळ दूर होणार असतो. तोपर्यंत आकाश, अथर्व सगळेजण पालखीची वाट पाहत दारामध्ये उभे असतात. अथर्व म्हणतो, सगळी तयारी झाले, फक्त पालखी आली की त्याचं स्वागत करायचं आहे. आकाश म्हणतो, हो आता आपण सज्ज राहूया, पालखी कधीही येईल. पालखी यायच्या आधी भूमी छानपैकी तयार होऊन खाली होते. सुंदर दिसणारी नखशिखांत नटलेली भूमी आकाशकडे पाहते. आकाश तिच्याकडे पाहतच बसतो. आरतीचं ताट घेऊन येणाऱ्या भूमीकडून आकाशची नजर काही हट्टा हटत नसते. दोघ जण एकमेकांकडे पाहत असतात आणि फायनली फायनली आता रागिणीचा रागिणीचं कारस्थान उलटण्याची वेळ आलेली असते. दोघ जण एकमेकांकडे पाहत असतात, पण पालखी काही येता येत नाही, कारण ॲक्च्युली ओरिजिनल बुवांना फोन गेलेलाच नसतो. मग मात्र आता बुवा येत नाहीत, पालखी येत नाहीत, फोन लागत नाही. मग आता भूमी तडक बाहेर पडते त्या आजी आजोबांकडे. रागिणी म्हणत असते, आई म्हणजे आज कितीतरी वर्षांनी आपली परंपरा मोडली, भूमीमुळे आज आपली परंपरा मोडली, म्हणजे आपण कित्येक वर्ष कित्येक वर्ष ही पालखी आपल्या घरात आणतोय, पण यावर्षी यावर्षी पालखीच नाही आली. बिचारी पोर इतके सगळे परीक्षा देत बसली, पण या परीक्षेमध्ये मात्र भूमी आता हरली. असं म्हणत असताना आजी रडत असते आणि खरंच वर्षानुवर्षाची महाजनांची परंपरा मोडली असं म्हणत रडत असताना रागिणी म्हणते, काय करणार शेवटी, देवाजीच्या मनामध्ये जे असेल ते. भूमी म्हणते, हो देवाजीच्या मनात असेल तेच होणार. भूमीने त्या आजी आजोबांना घेऊन आलेली असते आणि पालखी तर नाही पण साक्षात विठ्ठल रखमाईला मी घेऊन आलेली आहे असं म्हणत आजी आजोबांना आणून आता सगळा पालखीचा सोहळा पार भूमीने पाडलेला असतो. रागिणीच्या नावा नाकावर टिचून भूमीने केलेला हा सोहळा आणि यामुळे महाजनांची परंपरा सुद्धा मोडलेली नसते. रागिणीचा पुन्हा एकदा पाणउताराच होतो.